रात्रीचे तीन वाजले असतील मी हळूच माझ्या बेडवरून उठलो आणि माझ्या मामीच्या रूमकडे निघालो मी हळूच माझ्या मामीच्या रूमचा दरवाजा उघडून आत शिरलो माझी मामी झोपली होती मी आत शिरलोच होतो की अचानक माझा पाय मामीच्या शेजारच्या टेबलाला लागला आणि त्यावर असलेल्या पाण्याचा मटका खाली पडला आणि फुटला मामी घाबरून उठली आणि ओरडू लागली घरातले जागे होण्याअगोदर मी तिथून मागे फिरलो आणि माझ्या रूममध्ये गेलो सुदैवाने माझ्या मामीने मला अंधारात ओळखले नाही नाहीतर माझी काय इज्जत उरली असती मी जे काम करणार होतो त्याची कोणालाच कल्पना नव्हती मी सोलापूरमध्ये एका छोट्याशा गावामध्ये राहत होतो मी माझ्या आई वडिलांचा खूप लाडका होतो आम्ही छान भाऊ एकत्र राहत होतो आम्हाला बहीण नव्हती मी सर्वात लहान होतो माझे लहानपणापासून सवय होती मी कुठेही गेलो तिथे एक ना एक तरी पराक्रम गाजवायचो लोकांनी कितीही तक्रार केली तरी माझ्या आई वडिलांनी मला कधीच झापले नाही उलट माझ्या आईवडिलांना माझे कौतुक वाटायचे माझे आईवडील लोकांना म्हणायचे की लहान लेकरू आहे जाऊ द्या ना असाच मी मोठा होत गेलो लहानपणापासून मला चित्रपटांची आवड होती चित्रपट पाहून पाहून मी स्वतःला हिरो समजू लागलो होतो आणि रस्त्यावरची प्रत्येक मुलगी मला फिल्मी हिरोईन वाटू लागली त्यामुळे वाटेत मी मुलींची छेड काढू लागलो होतो पण त्या मुलीने माझी तक्रार करत नव्हत्या शाळेतही मी मुलींच्या नाकात दम करून ठेवलं होतं माझे वय एवढे नव्हते पण मी खूप रोमँटिक झालो होतो शाळेत अनेक मुलींना मी टाईमपास म्हणून प्रेमपत्र लिहिले पण त्याही काही बोलल्या नाहीत कारण त्यांनी जर तक्रार केली असती तर हे प्रकरण त्यांच्या घरापर्यंत गेलं असतं त्यामुळे त्यांना शाळेत येणं अवघड पडलं असतं त्यामुळेच माझी हिंमत अजून वाढली होती मी आणि माझे दोन मित्र मुलींना त्रास देण्यात एकही संधी सोडत नव्हतो एक दिवस मला एक मुलगी दुसऱ्या मुलीसोबत असताना दिसली मला तिला पाहून आश्चर्य वाटले कारण ती खूपच सुंदर होती मी तिच्या मागे, मागे गेलो बहुतेक ती आमच्या घराच्या मागच्या गलित कोणाच्या तरी घरात गेली मी पटकन एक पत्र लिहिले आणि तिची बाहेर येण्याची वाट पाहू लागलो मी माझ्या दोन्ही मित्रांना फोन करून तिथे बोलावले होते दोघांनी येताच काय प्रकरण आहे ते विचारू लागले मी म्हणालो की अरे आज मला एक सुंदर मुलगी दिसली तिचाच मी पाठलाग करत होतो ती त्या घरात गेली आहे आता येईनच बाहेर हे ऐकून त्यांनासुद्धा खूप आनंद झाला ते दोघेसुद्धा त्या मुलीची वाट पाहू लागले काही वेळाने ती बाहेर आली आणि मी निर्लज्जपणासारखी शिट्टी वाजवली तिने माझ्याकडे पाहिले मी लगेच तिच्या दिशेने ते पत्र फेकले तिचा चेहरा रागाने लाल लाल झाला होता तिने पत्र उचलले आणि परत आत निघून गेली आम्ही खूप जोरात हसू लागलो आता ही पोरगी फसणार आहे असे आम्हाला वाटले पण तो फक्त आमचा भास होता तेवढ्यात एक माणूस बाहेर आला आणि त्याला पाहून आम्हा तिघांनाही घाम फुटला मी तिथून पळ काढला पण मण्या आणि सूर्या त्यांच्या हाती लागले घरी पोचल्यावर मी आईकडे गेलो तिच्या जवळच बसलो होतो तेवढ्यात माझा मोठा भाऊ आला आणि मला म्हणाला पारस कुठे होतास तू मी म्हणालो की मी इथे आहे दादा दादाने आईला सांगितले की मागच्या गल्लीमध्ये त्या शितोळेने याच्या मित्रांना मन्या आणि सूर्याला बेदम मारहाण केली आहे आणि त्यांनी असेही सांगितले की एक तिसरा मुलगाही त्यांच्यासोबत होता ज्याने शितोळेच्या मुलीला पत्र लिहिले आहे मला भीतीने घाम फुटू लागला मी घाबरून दादाला सांगितले की तो तिसरा मुलगा मीच आहे तो शितोळे माणूस खूप क्रूर माणूस आहे जर मी पकडलो गेलो असतो तर त्याने माझे तुकडे तुकडे केले असते हे ऐकून माझ्या दादाने माझ्या जोरात कानाखाली मारली दादा मला म्हणाला की किती वेळा सांगितलं आहे की तुला या सगळ्यापासून लांब राहात जा माझ्यावर तो खूप ओरडत होता मी रडायला लागल्यावर आईने दादाला शांत केले आणि मला कुशीत घेतले आईने दादाला पैसे दिले आणि त्याला म्हणाली की पटकन पारसला इथून बाहेर काढ दादा मला म्हणाला आई या मूर्ख मुलाला कुठे घेऊ जावं आता मी आई म्हणाली साताऱ्याला तुमच्या मामाच्या घरी घेऊन जाई आला चार पाच तासांचा प्रवास आहे तिथे पोचल्यावर मला फोन करा आईने पटकन माझे काही कपडे एका पिशवीत ठेवले आणि मागच्या दाराने आम्हा दोघांना निघून जाणं सांगितले आई म्हणाली की ते शितोळेचे लोक इथे आले की मी सांगेल की तुम्ही दोघेही कालपासून इथे नाहीत आम्ही दोघे तिथून बाहेर पडलो आणि संध्याकाळी मामाच्या घरी पोचलो मामी आम्हाला पाहून खूप खूश झाली होती दादाने मामीला सांगितले की काही दिवस हा इथे राहील याची काळजी घ्या दादा मला सोडून तिथून निघून गेला आता मला इथे कोणाचीच भीती वाटत नव्हती माझ्या मामीला चार मुली होत्या आणि त्या माझ्याभोवती फुलपाखरासारख्या फिरत असत माझ्या आनंदाला तर थाराच नव्हता मामीसुद्धा माझी देखरेख करत होती सगळे माझे खूप काळजी करत होते मामाच्या मुली एकापेक्षा एक सुंदर होत्या पण त्यांची सर्वात लहान मुलगी थोडी जास्त सुंदर होती तिला पाहताच मी तिच्या प्रेमात पडलो मी तिच्या पुढे मागे करायचो आणि ती पण माझ्याकडे हसत पाहायची मामाला मी काही जास्त आवडत नव्हतो मामा माझ्याकडे टक लावून पाहायचा मी कितीही प्रयत्न केले तरी तो माझ्याशी कधीच नीट बोलत नव्हता त्याला खुश करण्यासाठी मी मंदिरात जाऊ लागलो चांगला वागू लागलो घरात मामाची मदत करू लागलो हे बघून त्याचा माझ्याबद्दलचा दृष्टिकोन चांगला होऊ लागला मी एक चांगला मुलगा आहे हे त्याच्या आता मनी बसले होते पण माझ्या मनात राक्षसीपणा होता मामाची लहान मुलगी माझ्या मागे वेळी झाली होती ती गच्चीवर जाऊन खूप वेळ बोलायची आम्ही मस्ती करायचो आमची फ्युचर प्लॅनिंग काही संपत नव्हती मी इथेसुद्धा नवीन मित्र बनवले होते त्यांचे खाणेपिणे सांभाळण्यासाठी मला पैशांची गरज होती मला मामी रोज थोडे पैसे द्यायची पण त्यांच्यात माझे काहीच भागत नव्हते माझ्या मित्रांवर खर्च करायला तेवढे पैसे मला परवडत नव्हते माझा मामा कायम नाईट ड्युटीवर असायचा पण मामा एकदा लवकर घरी आला आणि मामीला रूममध्ये बोलावले मी हॉलमध्ये बसलो होतो रूमचा दरवाजा उघडाच होता माझी नजर मामाच्या हातातल्या नोटांच्या जाडजूड बंडलवर गेली तो बंडल मामा मामीला देत होता इतक्या नोटा पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटले ए, एक कप चहा बनवा ना प्लीज त्यांनी ज्योतीला आवाज दिला आणि एक कप चहा बनवायला सांगितले ज्योती त्यांची मोठी मुलगी होती मामीने अजूनही रूम सोडली नव्हती ते पैसे कुठे असू शकतात हे शोधण्यासाठी मी रूमची बेडवर बसून नीट पाहणी करू लागलो तिथे एक कपाट होते आणि त्याच्या बाजूला स्टेबल होते मला कसंही करून ते आज रात्रीच पैसे मिळवायचे होते कारण कोणच ठाऊक मामी ते पैसे बँकेत ठेवून देईल मामीची झोप कमी होती मी तिला रात्री झोपायला दुधात एक झोपेची गोळी मिसळून दिली होती रात्रीचे तीन वाजले असतील मी हळूच माझ्या बेडवरून उठलो आणि माझ्या मामीच्या रूमकडे निघालो मी हळूच माझ्या मामीच्या रूमचा दरवाजा उघडून आत शिरलो मामी झोपली होती मी आत शिरलोच होतो की अचानक माझा पाय मामीच्या शेजारच्या टेबला लागला आणि त्यावर असलेला पाण्याचा मटका अचानक खाली पडला मामी घाबरून उठले आणि ओरडू लागली घरातले सगळे जागे होण्याअगोदरच मी तिथून मागे फिरलो आणि माझ्या रूममध्ये गेलो सुदैवाने माझ्या मामीने मला अंधारात ओळखले नाही नाहीतर माझी काय इज्जत उरली असती मी जे काम करणार आहे त्याची कोणालाच कल्पना नव्हती झोपेची गोळी देऊन सुद्धा ती थोड्या आवाजाने जागी झाली होती आणि मी थोडक्यात वाचलो होतो नाहीतर आज जेलची हवा खात असतो मामीने सकाळी घरात सांगितले की रात्री घरामध्ये कोणीतरी शिरले होते पण मी त्यांना म्हटले की हे तुम्ही कोणाला सांगू नका कारण घरात तरण्या ताट्या मुली आहेत लोक याचा वेगळा अर्थ काढतील मामीला माझे म्हणणे पटले ती मला म्हणाली की खरंच बाळा तुझे म्हणणे बरोबर आहे मी हा विचार केलाच नव्हता संध्याकाळी मामी काहीतरी कामासाठी शेजारी गेल्या होत्या मामा ड्युटीवर गेला होता आणि इथे घरात सगळ्या बहिणी अभ्यास करत होत्या म्हणून मी त्याचा फायदा घेऊन मामींच्या रूममध्ये आलो मी कपाट खोलून पाहिले पण पैसे मला कुठेच भेटले नाही मला समजे ना की पैसे कुठे असतील मी पूर्ण रूम शोधली मी परत कपाट शोधू लागलो तेव्हा मामीची लहान मुलगी नेहा तिथे आली आणि मला म्हणाली तू इथे कपाटात काय बघत आहेस मी अधिक तर घाबरलो होतो पण लवकरच मी स्वतःवर ताबा आणला आणि तिला म्हटले माझी इच्छा माझ्या मामाचे रूम आहे मी तिला मोठे डोळे करून दाखवले पण ती अजूनही माझ्याकडे रागाने पाहत होती परत मी तिला म्हटले जर तू हे घरात कोणाला सांगितले तर माझ्याकडे तुझे सर्व मॅसेजेस आहेत ते मी सर्वांना दाखवेल हे ऐकून तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला मी तिला तिथून निघायला सांगितले ती तिथून घाबरून लगेच बाहेर गेली तेव्हाच मला बेडखाली एक पेटी दिसली आता मला कळले की पैसे मामीने त्यात ठेवले असतील पण मामी यायची वेळ झाली होती म्हणून मी रूमच्या बाहेर निघून गेलो आज रात्री काहीतरी करून ते पैसे मिळवायचेच होते मामी आल्यानंतर मी त्यांच्यापाशी लाडीगोडी करू लागलो त्यांची कामं ओरकू लागलो त्याआधीच माझ्यावर खूप प्रेम करत होत्या मी त्यांच्याशी इतका छान वागत होतो याचा त्यांना खूप आनंद झाला होता मी रात्री त्यांच्या दुधात एकदम पाच झोपेच्या गोळ्या मिसळल्या त्या आज दूध प्यायला नकार देत होत्या पण मी त्यांना म्हटले माझे मित्र गावावरून दुधात भेसळ न करता दूध आणतात आणि मी ते तुमच्यासाठी मागवतो हे तेच दूध आहे त्यांनी माझ्यासमोरच दुधाचा ग्लास रिकामा केला मग मी म्हटले मामी मी तुमचे पाय दाबू का हो बाळा का नाही त्या खूप आनंदी झाल्या होत्या मी बराच वेळ त्यांचे पाय दाबत बसलो मामी मला आशीर्वाद देत होत्या त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते मामी काही वेळातच झोपून गेल्या मी त्यांच्या अंगावर पांघरून घातले मी दरवाजा बंद केला आणि पलंगाखाली असलेली पेटी पटकन बाहेर काढली पण हे काय पेटीला तर कुलूप होते आता चावी कुठे शोधायची मी रूममध्ये चावी खूप शोधली पण मला काहीच मिळाले नाही नंतर काहीतरी माझ्या लक्षात आले आणि मामीच्या अंगावर पांघरून घातले ते काढले आणि त्यांच्या गाऊंच्या खिशात हात घातला मला चावी मिळाली होती मी झटक्यात चावी लावून पेटी उघडली ती पेटी उघडली तेव्हा त्याच्यात काही डॉक्युमेंट आणि पैसेही पडलेले होते मी पटकन त्या नोटा घेतल्या आणि बाहेर निघालो माझे सुखाचे दिवस सुरू होणार होते मी खूप आनंदी झालो होतो माझी रात्र कशी बशी गेली सकाळी सहा वाजताच उरकून मी घरातून बाहेर पडलो मी त्या दिवशी खूप मजा मस्ती केली भरपूर मित्रांवर पैसे उडवले खूप खाल्ले नंतर संध्याकाळ झाल्यावर मी घरी जाण्याचा विचार केला पण तेथे -ते पोचल्यावर माझ्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही घरात बरेच लोक जमले होते नेहा ज्योती सर्व बहिणी जोरजोरात रडत होत्या आत गेल्यावर मामींचा मृत्यू झाल्याचे दिसले हे भयंकर दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली मी तोंड उघडून आश्चर्याने पाहत होतो मामा म्हणाला की ती सकाळी बराच वेळ झोपून राहिली आम्ही तिला उठवण्याचा खूप प्रयत्न केला पण जेव्हा खूप उशीर झाला तेव्हा आम्हाला संशय आला आम्ही तिला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला तर शरीर निर्जीव असल्याने दिसले हे सांगताना मामा रडत होता तिथेच मी रडत अडखळत खाली पडलो माझ्याकडे सगळे पाहत होते कोणी पाणी द्यायचा प्रयत्न केला तर कोणी गप्प बसवत होते पण माझे भान हरपले होते कारण मी माझ्या मामीचा खुनी होतो माझ्यामुळे तिने हे जग सोडले होते मी दिलेल्या अति गोळ्यांमुळे हृदय थांबले असावे आणि ती मृत्यूच्या तोंडात गेली असावी डोक्यावर आभास कोसळल्यासारखं मी जोरजोरात रडत होतो काही वेळाने आई आणि वडीलही आले मला पाहून आई अस्वस्थ झाली बास बाळा जे व्हायचं ते झाले रडू नको आई मला गप्प करत राहिली ज्या स्त्रीने मला तिच्या घरात आसरा दिला जिने मला इतकं प्रेम दिलं तिला मी माझ्या लोभासाठी मारलं मामी जाऊन आज तीन दिवस झाले होते मी माझ्या रूममधून बाहेर गेलो नव्हतो माझे मन मला स्वतःला क्षणोक्षणी खात होते खूप विचार करून मी विचारात पडलो मामी जाऊन आज पाच दिवस झाले होते आता मला ते सहन होत नव्हते मी सरळ पोलीस स्टेशनला गेलो मी तिथे गेल्यावर गेल्या गेल्या माझ्या मामीला मारले ते सांगितले त्यांचे पैसे चोरले हे पण सांगितले प्लीज मला तुरुंगा टाका हे ऐकून एक इन्स्पेक्टर मला पाहू लागला आणि तो मला म्हणाला बाळा इथे कोणताही चित्रपट चाललेला नाही आहे जो तू हिरो म्हणून ते सगळं करत आहेस त्याच्या बोलण्यावर तिथले सगळे हसू लागले माझ्या वयामुळे त्यांना वाटले की कदाचित मी अशी हिरोगिरी करत आहे पण मी मामीला गोळ्या दिल्या आणि क पैसे कसे खाऊन घेतले याबद्दल मी त्यांना सर्व काही सांगितले इन्स्पेक्टरने मला तुरुंगात टाकले माझे प्रकरण स्पष्ट होते कारण मी स्वतः माझा गुन्हा कबूल केला होता मामा तर माझ्यावर खूप चिडला होता आणि माझ्या आईवडिलांनी मला भेटण्यास नकार दिला होता खर तर माझ्या या चुकीसाठी फक्त आणि फक्त माझे आईवडीलच जबाबदार होते मला आठवते की मी शाळेत माझ्या वर्गमित्रांच्या बॅगेतून पेन चोरला होता त्यानंतर त्या, त्या मुलाच्या तक्रारीवरून आईने त्याच मुलाला खडसावले होते आईने देखील माझ्या बॅगेत तो पेन पाहिला होता त्यावेळी माझा तो छोटासा गुन्हा आईने लपवला नसता त्याचवेळी सर्वांसमोर माझ्या कानाखाली मारली असे तर आज मी जसा आहे तसा झालो नसतो मी गल्लीतल्या मुलींना त्रास द्यायचो आणि आईबाबांना हे सगळं माहीत होतं पण मी लहान मुलगा असे मानून ते हसायचे आणि माझे कौतुक करायचे माझ्या आईवड्यांनी मला चांगले आणि वाईट शिकवले असते तर कदाचित आज ही वेळ माझ्यावर आली नसती मला जर त्यांनी चांगले संस्कार दिले असते तर कोणाच्याही इज्जतीवर बहीण मुलगी आणि आईकडे वाईट नजर टाकण्यापूर्वी मी शंभर वेळा विचार केला असता मित्रांनो तुम्हाला कथा कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळेल